सरकार या मात्र सरकार राज्यापर्यंत प्रत्येक वार.
विधानसभेच्या आधी असेल, लोकसभेच्या आधी असेल, शिंदे गटाकडून भाजपकडून ऑफर आल्या होत्या. दोन्ही शिवसेना परत एकत्र येतील अशा पद्धतीचे आशावाद त्यांनी व्यक्त केला.
नाही, ऑफर ज्या आहेत ना या सगळ्यांना येतात, परंतु निष्ठेने जे राहतात ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक, आणि त्यामुळे कोणाला कोण ऑफर देतं त्या वाऱ्यावरच्या बातम्या आहेत. आणि दानवे साहेब काय म्हणाले ते मी अजून ऐकलं नाही, परंतु त्यांच्या अंतर्मनातली काय इच्छा असेल ती बोलवली असेल, ते काय भविष्यकार नाहीत ना किंवा ज्योतिषी नाहीत, त्यामुळे बघू आगे आगे क्या होता है.
पण संपूर्ण जे अधिवेशन आहे ते संपूर्ण राज्यभरातल्या नागरिकांनी बघितलं, नाराजी व्यक्त केली की ज्या पद्धतीने हे सगळं चित्र Maharashtra ला बघायला मिळालेलं आहे, विरोधी पक्ष म्हणून आपण ज्या पद्धतीने या ठिकाणी मांडलेली भूमिका असेल किंवा सत्ताधाऱ्यांकडून झालेलं वर्तन असेल, याकडे Maharashtra च्या जनतेला तुम्ही काय
मी विधानसभेत देखील बोललो, आजही म्हणतोय की या राज्यामध्ये शेतकरी, कष्टकरी, कामगार एक घटक दाखवा की जो सुखी आहे. लाडक्या बहिणींना देखील आता पानं पुसण्याचं काम सुरू आहे, पोर्टल बंद आहे, 5000 महिलांना वगळलेलं आहे, डॉक्टर, आयुर्वेदिक डॉक्टर त्या ठिकाणी नाराज आहेत, जे राज्य सरकारचे डॉक्टर MBBS आहेत त्यांच्या मागण्या अपूर्ण आहेत, कंत्राटी कामगारांच्या मागण्या अपूर्ण आहेत, शेतकऱ्यांना शेतकरी कर्जमाफी नाहीच, खोटं बोलले, परंतु अवकाळी पाऊस जो पडला त्यामध्ये पंचनामे झाले, त्याचे देखील पैसे मिळाले नाहीत. म्हणजे हे सरकार जे आहे हे खोटं बोलतं, रेटून बोलतं, लबाड आहे आणि या लबाडांची माजोरीगिरी आणि माजलेले आहेत, ही जनता उतरल्याशिवाय राहणार नाही.
विधिमंडळामध्ये कृषी मंत्र्यांचं जे वर्तन आपण बघितले, गेम खेळत बसले, यावर तुम्ही विधिमंडळातले नेते आहात, काय तुमची भूमिका असणार आहे, काय तुम्ही सांगणार?
मी एवढंच सांगेन की देवेंद्र फडणवीस यांचं सरकार, त्यांनी स्वतःहून सांगितलं की माजलेत, कोण माजलेत, ते मंत्री माजलेत आणि सत्ता पक्षाचे आमदार माजलेत. म्हणजे एका बाजूला जसं राऊत साहेब म्हणाले, कोण चड्डी बनियानवर फायटिंग करतोय, कोण तिकडे सिगरेट ओढतोय, बॅगा दाखवतोय, कोण इकडे रम्मी खेळतोय. अरे तुम्ही मंत्री आहात, शेतकऱ्यांना आज ज्या परिस्थितीतून जावं लागतंय ही परिस्थितीचं भान ठेवायला पाहिजे. या राज्याची मंत्रिपदाची शपथ तुम्ही घेतली आहे, या राज्याची पद जी आहे ना ती धुळीला मिळवली यांनी, आणि म्हणून Maharashtra कधी माफ नाही करणार.
सरनाईकांनी काल असं स्टेटमेंट केलंय की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जसे एकत्र आले तसं भविष्यामध्ये शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील.
मला वाटतं
राजकारणामध्ये कोण कोणाचा दुश्मन नसतो.
ते काय म्हणाले ते मी ऐकलं नाही, परंतु ते भविष्यकाळ झाले असतील तर मला जरा बघायला लागेल.
भाऊंच्याच शब्दात करायला पाहिजे की सध्या सत्ताधारी पक्षाचे सदस्य माजलेत आणि त्यामुळे हा माजरीपणा जो आहे हा दिसून येतोय. कोण मारामारी करतोय, कोण पत्ते खेळतोय, कोण तांत्रिक मांत्रिक करतोय, कोण पैसे मोजतोय, अशा पद्धतीचं हे घमेंडशाही आणि माजरीपणा या सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्या मध्ये आलेला आहे.
खरं तर मंत्री.
निर्धार मेळावा
प्रताप सरनाईक यांनी त्यांचं समर्थन केलंय.
कोणाचं?
मंत्री प्रताप सरनाईक यांनी कोकाटे यांचं समर्थन केलंय.
परिवहन मंत्री
<laughs> त्या प्रताप सरनाईकनाच विचारलं पाहिजे की तुमचं एवढं बुद्धीचं अवमूल्यन कधीपासून झालं म्हणून.
तर निर्धार मेळाव्याबद्दल
देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे हे काल एका हॉटेलमध्ये भेटले, कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटले. आता त्याच्यानंतर आदित्य ठाकरे म्हटले की आता ही बातमी बघून अनेक जण गावाला जातील.
खरं आहे ते. एक आहे की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि आदित्यजी ठाकरे यांनी सुद्धा आपल्या संसदीय कामामध्ये आपलं जे कर्तृत्व आहे ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळे अशा कर्तृत्ववान व्यक्तिमत्व जर भेटली, चर्चा केली तर ते त्याचं एक वेगळं महत्त्व असतं, ते राजकारणाच्या बाहेर पलीकडचं असतं.
सर काल जो उद्धव ठाकरे साहेबांनी सामनाला मुलाखत दिली, त्यामध्ये सांगितले की विधानसभेच्या चुका टाळूनच पुढे गेलं पाहिजे, म्हणजे महाविकास आघाडी स्वतंत्रपणे लढणार, महाविकास बाहेर पडणार, कसं होणार?
खरं आहे, उद्धव साहेबांनी सांगितलं ते खरं आहे की महाविकास आघाडीच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जागा वाटपाचा जो घोळ अगदी विड्रॉलच्या दिवसापर्यंत चालू होता, त्यामुळे निवडणुकीकरता जे वातावरण असायला पाहिजे, पोषकता असली पाहिजे, ती एकाग्रता जी असली पाहिजे ती होऊ शकली नाही, म्हणून बऱ्याच ठिकाणी आम्हाला फटका पडला. तसं होता कामा नये हे आमचं सर्वांचंच मत आहे.
आता स्वबळावर लढणार स्थानिक स्वराज्य संस्था.
ते पक्षप्रमुख निर्णय घेतील त्याच्याबद्दल. सुनील प्रभू
अंबादास दानवे माझ्या कट्ट्यावर आले होते, त्यावेळी असं म्हटले की दोन्ही शिवसेना एकत्र यायची आशा त्यांनी ठेवलेली आहे. लोकसभेच्या वेळी असेल, विधानसभेच्या वेळी असेल, भाजपकडून ऑफर आली ते पण म्हटलेलं आहे.
विधिमंडळ अटेंड करणारे आदरणीय सुनील प्रभू साहेब माझ्याबरोबर आहे, ते त्याच्यावर भाष्य करतील.
तर निर्धार मेळाव्याचा कंटेंट सांगा.
नाही, निर्धार मेळावा आजचा जर तुम्ही बघितलात, दैदिप्यमान असा निर्धार मेळावा झाला आणि नक्कीच शिवसेनेला पुन्हा एकदा एक ताकद या कोल्हापूरमध्ये तयार झालेली आहे. आमचे उपनेते संजय पवार असतील, विजय देवणे असतील, रविकिरण इंगवले असतील, हे सगळी मंडळी पुन्हा एकदा पक्षाच्या कामाला लागलेली आहेत.
अधिवेशन संपल्यानंतर
राज्यात डान्सबार असताना, राज्यामध्ये डान्सबार असताना गृहराज्यमंत्री आहेत, त्यांच्या नावाने जो परवाना असलेला डान्सबार आहे तो सुरू होता.
योगेश कदमच्या आईच्या नावावर.
याकडे तुम्ही आता कसं बघता? याच्यावरती कडक कारवाई.
केवळ सुरू न होता तर विधान परिषदेमध्ये ॲडव्होकेट अनिल परब यांनी जी बातमी दिलेली आहे, माहिती दिली आहे, त्याप्रमाणे त्या डान्स बारमधून 22 बारबाला पकडल्या होत्या. त्यामुळे बारबालांसहित डान्स बार चालवणारे हे कदम गृहराज्यमंत्री Maharashtra आला मिळतात, ही देवाभावांची आणि एकनाथ भाऊंची ती देण आहे.
काँग्रेसच्या विजय वडेट्टीवार म्हटले की हे जे सरकार आले आहे हे हनी ट्रॅपने आलेलं सरकार आहे.
हनी ट्रॅप तर आता सिद्ध होत आहे. नाशिकच्या त्या 5 स्टार हॉटेलमधल्या एका रूमला सील केलेलं आहे आणि लवकरच सगळ्यांची कुंडली बाहेर येणारच आहे.
अधिवेशन संपल्यानंतर संजय शिरसाट शनिचरणी गेले आहेत आणि त्यांनी असं स्टेटमेंट केले की शनिचरी देवाच्या गेल्यानंतर सगळे गुन्हे माफ होतात.
हो, करून करून भागले आणि देवपूजेला लागले तसं आहे ते. सुनील प्रभू साहेब घ्या. हा.
बोला बोला.
हे देव.
खरं तर.